अडकून ठेवली होती गाडी, आता होय ना मस्ती होय ना अडकवतोय गाडी. तर मित्रांनो कसे आहात? तर आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय आणि मागच्या ब्लॉगला तुम्ही बेंद्राच्या खूप चांगला सपोर्ट दिलाय. तर आज मित्रांनो मी चाललोय वीर डॅमला. मी आणि माझे दोघं तिघे मित्र आहेत, तर त्यांच्यासोबत चाललोय वीर डॅमला. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायलाच मिळेल आम्ही काय करतोय, मज्जा मस्ती आमची बघायलाच मिळेल. खूप म्हणजे खूप मज्जा मस्ती होईल. आणि तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो आता, वातावरण कसं झालंय बघू शकता तुम्ही. हे बघा किती ढग आले ना. तर आता आम्ही निघतोय, आवरलंय, बॅग घेतोय थोडीशी, कपडे किरकोळ फोटो वगैरे काढायसाठी. तर चला मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आपला जॅक. तर चला मित्रांनो पुढच्या राईडला चालू करूया. त्याच्या आईला चावी पडली, कधी काय करायचं आता ते उलटे. तर बडेखानवर आलो आता, आणि अजून काही भाऊ आमचा पोचला नाही, काय घरनं हल्लाच नाही तो. म्हणला निघतोय आता, बरं ठीक आहे म्हणलं, आलोय बडेखानमध्ये. तर वाट बघतो आता. 10-15 मिनिटात प्रसाद आणि ओंकार पोचला. आपल्या जॅकला मग तिथंच पार्किंग केलं आणि आम्ही निघालोय. हे बघा लोणंद मधलं ट्रॅफिक आहे या. इथून आपल्याला उजव्या साईडला जायची आहे आणि आपण आता लोणंद मध्ये सध्या. हे बघा मित्रांनो आपण पोचलोय आता Veer dam वरती. अरे रे रे रे, त्याच्या मायला व्ह्यू काय खतरनाक आहे राव, डोळ्याचं वरनं फिरणारा व्ह्यू आहे हा. तर मित्रांनो हा आहे Veer dam बॅकवॉटर. आम्ही आलो तिघ जण एका गाडीवरती, म्हणलं कशाला आपली दोन दोन गाडी नेण्यापेक्षा एकाच गाडीवर जाऊया ना. तर पोचलोय आम्ही Veer dam वरती मित्रांनो. हे बघू शकताय व्ह्यू, अरे कसला व्ह्यू आहे. ते टेकडा
आधी
आधी इधर आधी उधर.
फोटो काढ.
तयार तयार.
कसं दिसतंय बघ. Come to my welcome to my blog.
channel. अरे भिकारी फोटो काढायचे का नाही?
व्हिडिओ काढतोय, फोटो काढायचा व्हिडिओ येतो बाळा, व्हिडिओ
तोंड वर करून चाललाय व्हिडिओ.
लाईक करो.
तरी म्हणते काळ
नाही का टाकला काय?
मित्रांनो, आपलं फोटोशूट वगैरे झालंय, आता चाललोय. बघा दोघं ओंकार आणि प्रसाद करामत चालली, करामत अडकून ठेवली होती गाडी आता.
अडको अडको गाडी.
बस ती पण अडकवतोय गाडी. जिरली का? चालतंय, भेटू उद्या. खायला थांबव काय?
माझा एक मित्र आहे तोतरा, त्याला येत नाही बोलाय,
हा.
तर तुम्ही समजून घ्या.
समजून घ्या, तोच नाही. काय
हा, जायचं का इथं सांगा. तिथं नाही तर मग डायरेक्ट तरडगाव, नाही तर मग डायरेक्ट सुरवली, डायरेक्ट घरी जायचं का इथं?
मग आता पुढे गेल्यावर मग खाना पण होणार नाही.
नाही, मग नाही होत खाणं, डायरेक्ट घरी.
तिकडे बोंबलत फिरून आता आलो चायनीज खायला. टाइमपास घेतलाय पण अजून काय भेटलं नाही चायनीज. बडे तेज बोल
हा.
तर भावांनो, पोहोचलोय रूमवरती मी रिटर्न. आणि मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय, टेक केअर.